मित्रांनो, करोडपती व्हायची एक मोठी संधी चालून आली आहे. त्याचं झालं काय तर tamilnadu सरकारनं सिंधू संस्कृतीचं कोडं सोडवा आणि करोडपती व्हा असं एक भन्नाट चॅलेंज दिलंय. याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया विषय सोपाच्या माध्यमातून. tamilnaduचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी सिंधू संस्कृतीशी संबंधित लिपी वाचून त्यात काय लिहिलंय याचा अर्थ सांगणाऱ्याला दहा लाख डॉलरचं बक्षीस जाहीर केलंय. सध्या भारतीय चलनात ही रक्कम आठ पॉईंट सत्तावन्न कोटी रुपयांपेक्षा देखील जास्त आहे. पाकिस्तान आणि पश्चिम भारतातील सिंधू नदीकाठी स्थित असलेली इंडस व्हॅली सिंधू लिपी, जिला हडप्पा लिपी आणि इंडस व्हॅली लिपी असं देखील म्हणतात, या लिपीमध्ये अशी चिन्हे आहेत जी अद्याप डिकोड केलेली नाहीत. या लिपीची उकल झाल्यास सिंधू खोऱ्यातील अनेक रहस्य समोर येऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. सिंधू संस्कृतीच्या शोधाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ tamilnaduत तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी tamilnaduचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन म्हणाले की सिंधू संस्कृतीच्या लिपीचं कोडं सोडवणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना दहा लाख डॉलरचं बक्षीस दिलं जाईल. सिंधू संस्कृती ही जगातील सर्वात प्राचीन आणि विकसित संस्कृतींपैकी एक आहे, परंतु तिची लिपी समजणं हे एक मोठं आव्हान आहे. सिंधू खोऱ्याची लिपी अद्याप कोणालाही स्पष्टपणे वाचता आलेली नाही. ती समजून घेण्यासाठी अभ्यासक आणि संशोधक सातत्याने प्रयत्न करत आहेत. स्टॅलिनने आता सिंधू लिपी एक आव्हान म्हणून समोर मांडलंय. या लिपीचं गूढ सोडवणाऱ्याला मोठं बक्षीस देखील जाहीर केलंय. tamilnadu सरकारच्या या घोषणेनं संशोधक, इतिहासकार आणि सर्वसामान्यांमध्ये उत्साह संचारलाय. आता या पुरस्काराच्या माध्यमातून कोणता संशोधक किंवा संस्था सिंधू लिपीतील गूढ उकलण्यात यश मिळवते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिंधू संस्कृती आणि tamilnadu यांच्यातील संबंध रेखाटताना मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी संशोधनाच्या निष्कर्षांचा हवाला दिलाय, ज्यामध्ये सिंधू खोऱ्यातील कलाकृती आणि tamilnaduतील स्थळांमध्ये उल्लेखनीय समानता दिसून येते. अभ्यासातून असं दिसून आलंय की बैलांची चिन्हे जी द्रविडियन संस्कृतीचं प्रतिनिधित्व मानली जातात ती सिंधू खोऱ्यातील कलाकृतींमध्ये प्रचलित आहे, तर घोड्यांची चित्र नसल्याचं दिसतंय. शिवाय शिवकलाई, आदिचनल्लूर, माय्यादुमपराई आणि tamilnaduतील स्थळांवर सापडलेली चिन्ह अन शिलालेख यांच्याशी साठ टक्के साम्य तर मातीच्या शिलालेखांसह नव्वद टक्के समानता दर्शवते. भारतामध्ये एवढी प्राचीन संस्कृती कशी असू शकते असा प्रश्न पाश्चात्य संशोधकांना पडला, म्हणून त्यांनी या संस्कृतीचा ग्रीकांशी संबंध लावण्याचा प्रयत्न केला. पण स्वातंत्र्यानंतर जेव्हा मोहेंजोदडो आणि हडप्पा पाकिस्तानात गेले तेव्हा भारतीय संशोधकांनी देशातील अनेक सिंधू संस्कृतीची स्थळे शोधली. या संशोधनात पंधराशे स्थळे सापडली. सिंधू संस्कृती ही जवळपास सात हजार वर्षांपूर्वी विकसित होत असल्याचं समोर आलं. यात राजस्थानमधील कालीबंगा, कच्छमधील धोलावीरा, गुजरातमधील लोथल, हरियाणातील राखीगढी ही प्रमुख आहेत. सिंधू संस्कृतीच्या काळापासून जवळपास पाच हजार वर्षांपासून लोक व्यापारासाठी ये जा करत असल्याचं दिसतंय. मेसोपोटामियाशी भारताचा संबंध आलेला दिसतोय. लोथल हे प्राचीन बंदर होतं.
त्यावरून सिंधू संस्कृतीच्या काळापासूनच व्यापार सुरू असल्याचं स्पष्ट होतंय. संशोधनातून असं सिद्ध झालंय की धोलावीरा एक फॅक्टरी साईट होती, जिथून एक विशिष्ट प्रकारचे मणी बनवून निर्यात केले जात होते. सिंधू संस्कृतीच्या लोकांनी नगरे सुव्यवस्थित करण्यात तंत्रज्ञान वापरलेलं दिसतंय. सुनियोजित नगरे, आखीव रेखीव रस्ते आणि रस्त्याच्या बाजूला असलेल्या खापराच्या गटारी, आतमध्ये टॉयलेटची व्यवस्था, जल व्यवस्थापन आणि स्थापत्याच्या बाबतीत प्रगत तंत्रज्ञान देखील दिसतं. त्यामुळे आता सिंधू लिपीत नेमकं काय दडलंय हे सांगण्यात कोण यशस्वी ठरेल याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व सोशल हँडलवर letsup मराठीला फॉलो करा आणि पाहत रहा letsup marathi.